नवीन महायुती सरकारच्या विरोधातील जिल्ह्यातील पहिले शेतकरी आंदोलन. दिनांक वीस डिसेंबर रोजी इसरवाडी फाटा येथे शेतकरी कृती समितीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरीप दोन हजार चोवीस पीक विमा, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, कर्ज वसुली स्थगिती, पुनर्गठन तसेच उसाला भाव जाहीर करूनच तोडी करावी अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. सहाय्यक निबंधक गंगापूर के एम चौधरी, मंडळ अधिकारी अभय साबदे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी शेतकरी कृती समितीचे महेश भाऊ गुजर, राहुल ढोले, अण्णासाहेब जाधव, योगेश शेळके, विठ्ठल कुंजर, बद्रीनाथ ढोले, धनंजय ढोले, किरण वालतुरे, भरत काळुंखे, प्रशांत इंगळे, जुनेद पटेल, संतोष खवले, मुस्ताक पटेल, वसंत गावंडे, लक्ष्मण ढोले, अरुण निकम, गणेश बोराडे, संदीप तोगे इत्यादी उपस्थित होते. A C L S Times, R P S Star News, Vaishnavi Shinde.
शेतकरी एकजुटीचा.
उसाला एफ आर पी, उसाला एफ आर पी, शेतकऱ्याला अनुदान, दुष्काळी अनुदान. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही?
शेतकऱ्याला कर्जमाफी या सरकारचं करायचं काय? या आघाडी, महाविकास आघाडी सरकारचं करायचं काय?
महायुती, महायुती.
या सरकारचं करायचं.